हॅलो फ्रेंड, मी ठेवत आहे कढई. मी करणार आहे आज मिसळ. मी आधीच ह्यात मटकी उकडून घेतलेली आहे, मोड आलेली. हळद, मीठ, तेल आणि मटकी हे घालून एक शिट्टी घेतलेली आहे. आता आपले तिथं कढई तापत आहे. आता मी टाकून घेत आहे तेल. मटकी आपली तर्रीदार करायची, त्यामुळं तेल जास्ती टाकणार आहे. आता मटकीला लागणारं साहित्य मी इथे घेतलेलं आहे. एक कांदा चिरून बारीक, इथे टोमॅटो बारीक करून घेतले, इथे कांदा एक बारीक केला आहे आणि कोथिंबीर पण बारीक केलेली आहे. आणि इथे घेतलेलं आहे सुकं खोबरं, लसूण आणि अद्रक. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण त्यात जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. मोहरी जरा जास्ती टाकायची, छान लागते. आणि ही जिरे टाकत आहे. आता आपली जिरे मोहरी पूर्ण छान असा परतून झालेली आहे. आता मी हा आपला कांदा चिरलेला टाकून घेत आहे आणि कांद्यामध्ये कढीपत्ता पण टाकून घेत आहे. आता गॅस जरा बारीक करते, म्हणजे बारीक गॅसवर छान असा फ्राय करूया. आपला कांदा लाल असा होतोय. आता आपण तमालपत्र टाकून घेऊया दोन तीन आणि त्याला त्याला हलवून घेऊया मस्तपैकी. आता मी हे कोथिंबीर टाकून घेणार आहे तेलामध्ये. आपली मट मटकी उकडलेली मी दाखवते तुम्हाला. बघा, अशी मस्त अशी हळद, थोडंसं तेल आणि मीठ आणि मोड आलेली मटकी मी टाकून घेतलेली आहे. त्यात एक शिट्टी घेतलेली आहे, पाहून घ्या. आपली मटकी अशी मस्त अशी वाफरलेली पण आहे, खूप सारी शिजली पण नाही आणि खूप सारी कच्ची पण नाही. आता मी हे कांदा आणि टोमॅटो पण टाकून घेते त्यात.
सगळ्यात लास्ट सुकं खोबरं, अद्रक आणि लसूणची आपण टाकणार आहे. हे कांदा आणि टोमॅटो असं तेल सुटोस्तोवर छान असं भाजून घेणार आहे. आता आपलं कांदा आणि टोमॅटो मस्त असं शिजायला लागलेलं आहे आणि हे आता आपण खोबरं, लसूण आणि अद्रक हे पेस्ट टाकून घेणार आहे. त्यात मी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, आता मी टाकून घेते त्यात आणि पूर्ण चांगलं तेल सुटोस्तोवर मी भाजून घेते हे छान असं लाल आकारचं. आपला मस्त असा मसाला भाजून व्हायला लागलाय. आपल्या वाटणाला तेल चांगलं सुटायले. मी इथं घेतलेलं आहे लाल तिखट, काळं तिखट आणि गरम मसाला घेतलेला आहे, ते पण आपण टाकून घेऊया त्यात. हळद टाकण्याची काय गरज नाही, आपण हळद टाकलेली आहे पहिले आणि मीठ पण टाकलेलं आहे. कमी पडलं तर थोडंसं वापरू शकतो मीठ. पण हे पूर्ण एकजीव करून घेऊया. आता मसाला जळू नये म्हणून थोडंसं आपण पाणी ओतणार आहे, ते पण कशाचं, हे गरम मटकीचं पाणी ओतूया, म्हणजे आपली टेस्ट छान अशी येईल. पाहून घ्या आपला मसाल्याला कलर कसा सुटलेला आहे. आपण हा मिसळ हा मसाला वापरलेला आहे ते ह्या भाजीला मिसळच्या. बाकी आपलं लाल तिखट आणि काळा मसाला आपण घरगुती बनवतो तो वापरलेला आहे, त्यात सगळा गरम मसाला असतो. मस्त आपली मसाला छान असा तेल सुटायला लागलाय मसाल्याला पूर्ण आपल्या. कोणाला मटकी वेगवेगळी काढायची, मटकी वेगळी काढायची असेल तर उकडलेली काढू शकता आणि पाणी नुसतं टाकू शकता मटकीचं. बघा आपल्या भाजीला कसा कलर आलाय मस्तपैकी. मस्त असं टोमॅटो, कांदा, खोबरं, आलं, लसूण हे सगळं एकजीव होतं पूर्ण शिजवून घ्यायचं, तेव्हाच आपली मिसळ छान लागणार आहे. आता आपण कोथिंबीर थोडीशी टाकून घेऊया. मस्त आपला मसाला फ्राय झालेला आहे. दहा ते पंधरा मिनटं चांगला मी मस्त फ्राय करून घेतलेला आहे मसाला. आता हा आपला मसाला मी उतरून घेते आणि ही मटकी शिजवलेला मी गॅसवर ठेवते. हे गरमच आहे. आता आपला हा मसाला मी हळूहळू सोडून घेते.
आपली कढई पण गरम आहे, आपण त्यात पाणी घेऊया. आपण ज्या कढईत मसाला भाजलेला आहे त्याच कढईत पाणी घेतलेलं आहे गरम करून, ते पण आपण ओतून घेऊया. पाहून घ्या आपल्या मिसळला कसा कलर आलाय आणि तर्री पण कशी आलेली बघून घ्या. आपल्याला पाणी अजून वाढवायचं असेल तर आपल्या घरात किती माणसं आहेत त्याच्यावरनं आपण पाणी वाढवून घ्यायचं. आता मी थोडंसं मीठ टाकते, कारण की पाणी वाढवलेलं आहे ना, त्यामुळं थोडंसंच मीठ टाकते. मस्त अशी एक उकळी मारूया आपल्या मिसळला. मस्त अशी आपली उकळी मारायला मिसळला. मिसळला कलर पण कसा आलेला आहे बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. मी मटकी यातच टाकून घेतली. आता आपली मिसळ पूर्ण हे झालेले उकळलेले पाहून घ्या. आता मी गॅस बंद करते आणि आपल्या भाजीला कलर पण कसा आलेला आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी आता तुम्हाला काढून दाखवते. आता मी ह्याच्यावर कोथिंबीर टाकते आणि हे आपल्या भाजीवर पण मी कोथिंबीर टाकून घेते. बघा आपल्या मिसळला कसा कलर आलेला आहे, नक्की कमेंटमध्ये सांगा. आपलं मिसळचं ताट तयार आहे.